नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. तर कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. यामागे एक पौराणिक कथा आहे, ती म्हणजे अशी की त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाने खडतर तप करून ब्रह्मदेवांकडून वर मागितला. या वरामुळे तो उन्मत्त झाला आणि लोकांना त्रास देऊ लागला. त्याची तीन नगरे होती. त्याला अभेद्य असा तट होता, त्यामुळे त्या देवांनाही त्याचा पराभव करणे अशक्य होते. म्हणून सर्वांनी शंकराची प्रार्थना केली आणि त्याला युद्ध करण्यासाठी भाग पाडले. भगवान शंकरांनी त्याची तीनही नगरे जाळून त्याला ठार केले व ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घडली. म्हणून या दिवशी त्रिपुरवाती जाळून हा उत्सव जल्लोषात साजरा केला जातो. तसेच या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला होता, म्हणून भगवान विष्णूंचीही या दिवशी आराधना केली जाते. बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणाची पूजा केली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात दिव्यांची आरास करून दीप प्रज्वलन केले जाते. तसेच या दिवशी नदीमध्ये दीपदान करण्याला खूप असे महत्त्व आहे. या दिवसाला देवदिवाळी असेही म्हणतात, कारण याच दिवशी श्री विष्णू यांनी बळीच्या राज्यातून प्रस्थान करून आपल्या मूळ ठिकाणी गेले अशी एक मान्यता आहे. म्हणून या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. बऱ्याच ठिकाणी देवळामध्ये किंवा घराच्या बाहेर अशी दिव्यांची आरास करून विविध पद्धतीने हे सण साजरे केले जातात. कुठल्याही सणादिवशी असे उंबरठ्यावरती हळदीचे लिंपण करून घ्यावे, ते शुभ मानले जाते आणि त्यावरती अशी रांगोळी काढून घ्यावी. त्याने मनही प्रसन्न होते आणि लक्ष्मीचा वासही आपल्या घरामध्ये राहतो अशी एक मान्यता आहे. हळदीचे लिंपणावरती रांगोळी काढल्यानंतर ती सुंदरच दिसते. मीही इथे असे हळदीचे लिंपण उंबरठ्याला करून घेतले आहे आणि दाराच्या कोपऱ्यातही एका ठिकाणी हळदीचे लिंपण करून घेतले आणि त्यावरती मी आता छोटीशी अशी रांगोळी काढून घेणार आहे, म्हणजे ती अगदी उठून आणि सुबक अशी दिसते.
हे हळदीचे लिंपण आणि सडा रांगोळी मी सकाळीच करून घेतली होती. त्यानंतर मी करून घेतली सकाळची देवपूजा. अशा पद्धतीने सकाळी माझी देवपूजा झाली. त्यानंतर दुपारी त्रिपुरा वाती मी भिजवून घेतल्या. शुद्ध तुपामध्ये या वाती भिजवून घ्यायच्या आणि सायंकाळी प्रदोष काळात श्री शंकराच्या पिंडीची अशी पूजा करायची. त्याला दूध आणि पाण्याने अभिषेक करून त्यावरती शुभ्र फुले अर्पण करायची. त्यानंतर देवाची आरती करून घ्यायची. सायंकाळी आरती झाल्यानंतरच प्रदोष काळामध्ये त्रिपुरारी वात प्रज्वलित केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण साडेसातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण म्हणजे त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाचे सूत काढून ही वात तयार केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपामध्ये ती प्रज्वलित केली जाते व त्यामध्ये कापूर जाळून ही वात प्रज्वलित करतात. आता या वाती बाजारातही सहजपणे उपलब्ध होतात. अशा पद्धतीने रांगोळी काढून त्याभोवती सजावट करून पंतीमध्ये ही त्रिपुरारी वात मी प्रज्वलित करून घेत आहे. यामुळे घरातील वातावरणही अगदी प्रसन्न होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर काढली जाते. तर अशा पद्धतीने त्रिपुरवाती मी प्रज्वलित केल्या आहेत. आता मी दारामध्येही दोन्ही बाजूला दिवे लावून घेणार आहे आणि अंगणातही दिव्यांची आरास करणार आहे. तर या पद्धतीने मी आजची कार्तिक पौर्णिमा साजरी केली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला रोज दिसतील. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.